News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
तळेगाव दाभाडे भागात गुन्हेगारीचं प्रमाण वाढले. उद्योगनगरी पिंपरी चिंचवड आणि मावळ परिसरातील गंभीर गुन्ह्यांच्या घटनांमुळे नागरिकांकडून चिंता व्यक्त केली जाते. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अनेक ठिकाणी कोयता गँगची दहशत आहे. त्यात आता बाजूच्याच तळेगाव दाभाडेमध्येही फायरिंग करणाऱ्या टोळक्यांची दहशत पाहायला मिळाली. गुरुवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास दोन दुचाकी शहरात घुसल्या. प्रत्येक दुचाकीवर तिघे जण बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर मास्क होते तर हातात पिस्तूल होती. शहरात वेगवेगळ्या ठिकाणी फिरत या टोळक्यानं दहशत माजवली आहे. जवळपास चार ठिकाणी फायरिंग केली आहे. शाळा चौक, राजेंद्र चौक, मारुती चौक, गजानन महाराज मंदिराजवळ या टोळक्यानं गोळीबार केलाय. शहरात असलेल्या शाळा चौकीत या आरोपींनी दोन गोळ्या झाडल्या. उर्वरित तीन ठिकाणी प्रत्येकी एक एक गोळी झाडली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांसह गुन्हे शाखेचं पथक तळेगाव दाभाडे शहरात दाखल झालंय. त्यांनी घटनास्थळाची पाहणीही केली आहे. शिवाय स्थानिक पातळीवर सीसीटीव्ही फुटेजही मिळवलं. त्यात हे टोळके दिसून आले. फायरिंग केल्यानंतर हे टोळके फरार झालेत. हे नेमके कोण होते हे समजू शकलं नाही. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. शिवाय फायरिंग करण्याचा त्यांचा उद्देश काय होता हे सुद्धा तपासलं जाणार आहे. News Maharashtra K nine साठी प्रतिनिधी करण ताटे, तळेगाव दाभाडे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.